Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
देशी कट्ट्यासह स्थानिक गुन्हे शाखेने आरोपीला केले जेरबंद. स्थानिक गुन्हे शाखेच्या पुसद येथील पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका युवकाच्या घराची झडती घेतली असता त्याच्या कमरेला बनावट देसी बंदूक आढळून आली. यावरून पुसदच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने त्या युवकासह अग्निशस्त्र म्हणजेच गावठी बनावटीची रिव्हॉल्वर जप्त केली आहे. इम्रान खान असे बनावट देशी कट्टा बाळगणाऱ्या आरोपीचे नाव आहे. पोलीस सूत्रांकडून सोमवारी मिळालेल्या माहितीनुसार पुसद उपविभागातील स्थानिक गुन्हे शाखेचे पथक रात्रीदरम्यान पेट्रोलिंग करीत असताना बोरी इजारा येथे राहणारा इम्रान खान याच्याकडे अग्निशस्त्र असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यावरून महागाव तालुक्यातील बोरी इजारा येथे जाऊन इम्रान खान याच्या घराची झडती घेतली. तसेच अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला देशी बनावटीची रिव्हॉल्वर मिळून आली. सदर देशी बनावटीची रिव्हॉल्वर कोणाकडून आणली असता याबाबत विचारणा पोलिसांनी केली तर अमजद खान आणि सरदार खान दोन्ही राहणार अरुण लेआउट, वसंतनगर, पुसद असे रिव्हॉल्वर बाळगणाऱ्या आरोपीने सांगितले. यावरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने आरोपी इम्रान खान याला अटक करून बनावट देशी कट्टा जप्त केला असून पुढील तपास पुसद पोलीस करीत आहेत.
Mukabla News twenty four digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.